ही जी टम्म फुगलेली पुरणपोळी दिसते ना, ह्याची पीठ मळण्याची पद्धत अगदी वेगळी आहे आणि ही पद्धत मी दोन वर्षापूर्वीच पोस्ट केली होती, पण सध्या हीच पीठ मळण्याची पद्धत ट्रेंडिंगमध्ये आहे. सो मी ठरवलं की मीही पुन्हा एकदा माझा हा पुरणपोळीचा व्हिडिओ पोस्ट करते. चला तर हा होळी स्पेशल पुरणपोळीच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी एका बाउलमध्ये मी ते एक कप हरभरा डाळ घेतलेली आहे. ही हरभरा डाळ आता स्वच्छ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन वेळा धुतल्यानंतर त्यामध्ये पुन्हा एकदा स्वच्छ पाणी घालून ही आपल्याला थोडा वेळ भिजत ठेवायची आहे. कमीत कमी एक तास भिजत घालायची आहे. डाळ भिजेपर्यंत आता इथे मी पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा असा घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता, दोन कप, किंवा समप्रमाणात घेऊ शकता. त्यामध्ये जरासं चवीनुसार मीठ घातलेलं आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे. पाणी घालून मळण्याआधी पहिला हे कोरडंच असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर लागेल तसा पाण्याचा वापर करून हे आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. ही कणिक भिजवत असताना पाण्याचा वापर अगदी बेताने करायचा आहे, कारण आपल्याला खूप जास्त मऊ बनवायची नाही आहे. चपातीला जसं पीठ मळतो तेवढी आपल्याला मऊ ही कणिक भिजवायची नाही आहे. आपल्याला थोडासा स्टिफ डो बनवायचा आहे. पुरी पुरीला जसं आपण स्टिफ डो बनवतो त्यासारखं आपल्याला, किंवा त्याहीपेक्षा घट्ट असेल तरी चालेल. आता इथे हा गोळा एकसारखा मळून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता ही अजिबात मऊ नाही आहे. त्यानंतर हा पिठाचा गोळा मी एका बाउलमध्ये घेतलेला आहे आणि त्यामध्ये ही कणिक भिजेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे असं पाणी घालून आपल्याला हे तासभर झाकून ठेवायचं आहे. आता मगाशी डाळ जी भिजत ठेवली होती ती डाळ छान भिजलेली आहे. आता ह्यातलं सगळं पाणी काढून आपण ज्यामध्ये पुरण बनवणार आहे, मी इथे डायरेक्ट कुकरमध्ये बनवते. हवं असेल तर तुम्ही कुकरच्या भांड्यात सुद्धा काढू शकता. मी हे डायरेक्ट कुकरमध्ये बनवणार आहे, त्यामुळे मी ही डाळ आता कुकरमध्ये काढून घेत आहे. त्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा हळद घातलेली आहे आणि एक कप डाळ होती त्यामध्ये मी तीन कप पाणी घातलेलं आहे. त्याचबरोबर एक अर्धा चमचा तेल घातलेला आहे, म्हणजे डाळ छान शिजते. आणि आता कुकरच्या आता तीन शिट्ट्या करून घेणार आहे. तीन शिट्ट्यामध्ये डाळ अगदी छान शिजते, कारण की आपण ती आधी भिजत ठेवली होती. इथे आता डाळ छान शिजलेली दिसते. आता एका चाळणीवरही गाळून घ्यायची आहे, म्हणजे यातलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे सगळं ते आपण काढून घ्यायचं आहे. डाळीतलं हे एक्स्ट्रा पाणी व्यवस्थित छान निथळू द्यायचं आहे, म्हणजे चाळणीवरच ही अशी डाळ एक पाच सात मिनिटं ठेवून द्यायची आहे, म्हणजे सगळं पाणी त्यातलं निघून जाईल. या पाण्याचा वापर आपण कटाची आमटी बनवण्यासाठी करतो, त्याची रेसिपी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे. त्यानंतर ही डाळ मी एका वाटीच्या साहाय्याने अशी घोटून घेतलेली आहे. पुरणाची जी चाळण आहे त्यावर अशी घोटून घेणार आहे, म्हणजे नंतर आपला पुरण वाटायचा त्रास कमी होतो. ही अशी डाळ तुम्ही बघू शकता छान अगदी मॅश झालेली आहे, अगदी स्मूथ झालेली आहे, कुठेही डाळ राहिलेली नाही, म्हणजे आपल्याला नंतर पुरण वाटायची अजिबात गरज नाही आहे.
इथे एक कप डाळ होती त्याप्रमाणे इथे एक कप गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ आधीच गॅसवर चढवण्याआधीच पूर्ण आधी मिक्स करून घ्यायचा डाळीमध्ये. हा असा छान मिक्स करून घेतला आणि आता पुरणाला चटका देऊन घ्यायचा आहे. पुरण शिजवत असताना गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमच ठेवायची आहे. गूळ जसाजसा विरघळत होत जातो तसं हे पुरण पातळ होत जातं, उकळी यायला लागते आणि ते अंगावर उडण्याची शक्यता असते. त्यामुळे कंटिन्यू आपल्याला परतत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे आणि low to medium flame adjust करत राहायची आहे. आता हे पुरण बऱ्यापैकी घट्ट होत आलेलं आहे. या स्टेजला यामध्ये एक चमचा तूप घालायचा आहे आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून परतून घेत राहायचं आहे. तर आता ते पुरण झालंय आपण कसं चेक करायचं की यामध्ये उलथानालाच मी थोडंसं पुरण घेतलेलं आहे आणि असं उलटा उलथाना केला की अजिबात पुरण खाली पडत नाही. याचा अर्थ हे पुरण आता झालेलं आहे. याचबरोबर तुम्ही असं उलथाना त्यामध्ये घुसून पण चेक करू शकता, हे अजिबात उलटा पडत नाही आहे. याचा अर्थ हे पुरण तयार आहे. आता यामध्ये घातली पाव चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा वेलची पावडर आणि अगदी थोडंसं जायफळ किसून घातलेलं आहे. या गॅस आता ऑलरेडी बंद केलेला आहे. हे आता यामध्ये छान मिक्स करून घेतलं आणि दुसऱ्या एका बाउलमध्ये काढून ठेवलं. पुरण त्याच भांड्यात ठेवायचं नाहीये, हे पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. पुरण थंड होईपर्यंत आपण जे मगाशी कणिक भिजवून ठेवली ती आता एकसारखी करायची. ती मी त्या पाण्यातून बाहेर काढलेली आहे आणि परातीमध्ये असं बोटाच्या साहाय्याने फोल्ड करत मिक्स करायची. तीन चार मिनिट मळल्यानंतर पाण्याचा अंश थोडा कमी होतो. या स्टेजला इथे मी एक चमचा तेल घातलेला आहे आणि पुन्हा एकदा छान मळून घ्यायचे. अशी थोडीशी आपटत आपटत मळून घ्यायची आहे, म्हणजे छान एकसारखा गोळा तयार होतो. आता ही कणिकसुद्धा तयार आहे, पुरणसुद्धा तयार आहे. आता पोळी लाटायला घेऊया. आता आपल्याला ज्या आकाराच्या पोळ्या बनवायच्या आहेत त्याप्रमाणे ते कणकेचा गोळा घेतला आणि राहिलेली कणिक झाकून ठेवायची आहे. त्याचबरोबर तेवढ्याच आकाराचा पुरणाचा गोळासुद्धा बनवून घ्यायचा आहे. इथे पोळ्या लाटण्यासाठी मी तांदूळ पिठी घेतलेली आहे. मैद्यापेक्षा तांदूळ पिठावर पुरणाच्या पोळ्या अगदी व्यवस्थित सरकतात. आता बोटाला थोडीशी तांदूळ पिठी लावून घेतलेली आहे आणि पिठाची पारी बनवून घेते. त्यामध्ये हा पुरणाचा गोळा प्रे एका हाताने प्रेस करायचा आहे, दुसऱ्या हाताने पारी वर सरकवायची आहे. अशा प्रकारे हा गोळा बंद करून घ्यायचा आहे. आता लाटण्याआधी हातानेच थोडीशी प्रेस करून घ्यायची आहे, म्हणजे पूर्ण पुरण आतमध्ये सगळीकडे व्यवस्थित सरकतं. आता पोलपाट्यावर सुद्धा थोडीशी तांदूळ पिठी पसरून घेतलेली आहे आणि हातानेच थोडासा पुरणाचा गोळा व्यवस्थित प्रेस करून घेणार आहे थोडा, म्हणजे पुरण आतमध्ये शेवटपर्यंत पसरतं आणि कडेपर्यंत पोळ्या अगदी गोड लागतात. त्यानंतर ही लाटून घेतलेली आहे.
आता पोळी लाटत असताना अगदी वरचेवर लाटायची आहे, खूप जास्त जोर द्यायची गरज लागत नाही, फक्त अगदी लाटणे सरकवलं तरी पोळी छान सरकते. आता पोळी लाटून झाल्यावर भाजत असताना डायरेक्ट हाताने उचलायची नाही, कारण पोळी फाटण्याची शक्यता असते. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ही लाटण्यावर गुंडाळून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर तव्यावर सोडायची आहे. पोळी तव्यावर घातल्यावर लगेच ती उलटण्याची गडबड करायची नाही. वरच्या बाजूला जेव्हा अशी थोडीशी फुगलेली दिसते त्याच वेळा ती परतून घ्यायची. आता व्हिडिओमध्ये बघू शकता पोळी छान टम्म फुगते. ह्या स्टेजला तुम्हाला हवं असेल तर तूप किंवा तेल याप्रमाणे लावून घ्यायचं आहे. मी ते तुपाचाच वापर केलेला आहे. छान मस्त टम्म फुगलेली आहे. पुरणपोळी भाजत असताना खूप वेळा अल्टीपल्टी करायची गरज नाहीये. स्पॅच्युलानेच थोडीशी सरकवत सरकत सगळ्या बाजूने दोन्ही बाजूने भाजून घ्यायची आहे. खूप वेळा अल्टीपल्टी करत राहिलं तर पोळी फाटण्याची शक्यता असते. आता ही छान भाजलेली आहे आणि छान फुगलेली सुद्धा आहे. आता याच पद्धतीने मी राहिलेल्या सगळ्या पोळ्या करून घेते. पोळी भाजून झाल्यावरती एका जाळीवर काढून घ्यायची आहे आणि पोळी आता मी इथे कटाच्या आमटीबरोबर सर्व केलेली आहे. कटाच्या आमटीची रेसिपी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आजची ही पुरणपोळीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली तर अशाच पद्धतीचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद, बाय बाय.